मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं. अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील
हां, बोला बोला. हां, बोला.
आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे.
हो ना.
निश्चितपणे जे आहे ते या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असेल त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही.
हो ना,
आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्यामध्ये जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत. आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे. हे कसं झालं, काय झालं, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत, आजूबाजूला लोक होते की नाही होते, आणि आम गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला, कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे असं ऐकून वाटतं की असं पूर्वी झालेलं आहे का, ते होत होतं का नेहमी, आणि ते तर तर मग लोक गप्प कसे बसले, पोलीस गप्प कसे बसले, हा सगळ्यात मोठा विचित्र प प्रकार आहे. आणि या सगळ्याची जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे, अशी सगळ्यांचीच मागणी आहे.